साकळगाव शिवारात गांजा शेती करणाऱ्या एका जणाविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. घनसावंगी तालुक्यातील साकळगाव येथे एक जण गांजा शेती करत असल्याची माहिती गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना मिळाली होती. संदर्भित माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा व घनसावंगी पोलिसांनी घनसावंगी तालुक्यातील साकळगाव शिवारात शेतामध्ये मानवी आरोग्यास हानिकारक असलेल्या गांजाची शेती करून स्वतःचे आर्थिक फायद्यासाठी गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली होती. संदर्भित माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा जालना व घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी यांनी दिनांक 14 फेब्रुवारी 2025 दुपारी 2 वाजेच्या सुमारास घनसावंगी तालुक्यातील साकळगाव येथील गट क्रमांक 125 मधील शेतामध्ये पाहणी केली असता भास्कर माणिक माने यांच्या शेतामध्ये गांजाचे एकूण 22 झाडाची लागवड करून संवर्धन व जोपासना करीत असल्याचे मिळून आले. त्या अनुषंगाने सदर गांजाची 22 झाडाचे पंचासमक्ष वजन केले असता 5 किलो 464 ग्रॅम असून अंदाजे किंमत 54,640 असल्याचे दिसून आल्याने तपासकामी संदर्भित गांजा जप्त करण्यात आला असून या प्रकरणी एका जणाविरुद्ध घनसावंगी पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांच्या फिर्यादीवरून NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.